काही केमिकल स्वरूपाने सुद्धा आपण निमॅटोड हा तात्पुरता त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो. त्यामध्ये जे मी माझ्या शेड्यूलमध्ये कंटिन्यू सांगत असतो, ज्यावेळेस आपण डाळिंब बागेला पहिलं पाणी ज्यावेळेस देत असतो, पहिलं पाणी दिल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाण्याला आपल्याला बायर कंपनीचं वेलम प्राईम हे एका झाडाला 1 मिली जाईल, एका झाडाला 1 मिली जाईल या हिशोबाने त्या ठिकाणी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचे. वेलम प्राईम सोडलं आणि 100% निमॅटोड गेला असं कधीच होणार नाही. तर निमॅटोड कंट्रोल त्या ठिकाणी होणार आहे. पुढचे 90 ते 100 दिवस आपल्याला त्या ठिकाणी जी काही आपली नवीन मुळी त्या ठिकाणी येणार आहे तर त्या नवीन मुळीवरती निमॅटोड न येऊ देण्यासाठी वेलम प्राईम त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि निमॅटोडच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकदा जर मुळीवरती जर गाठ झाली, निमॅटोड जर मुळीमध्ये आतमध्ये जर शिरला तर तो कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कुठलंही औषध त्या ठिकाणी काम करणार नाही. तर त्यामुळे जे काही आपण औषधं त्या ठिकाणी वापरणार आहोत तर ते प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणार आहेत, म्हणजे मुळीवरती गाठ येऊ नये यासाठी त्या ठिकाणी ते काम करणार आहेत. मग त्यामध्ये आपण केमिकल जर आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं असेल तर पहिलं पाणी दिल्यानंतर जे काही दुसरं किंवा तिसरं पाणी आपण देणार आहे तर त्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाण्याला एका झाडाला 1 मिली जाईल या हिशोबाने बायर कंपनीचं वेलम प्राईम त्या ठिकाणी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. आणि पुन्हा पुढच्या 90 ते 100 दिवसांनी पुन्हा एक ॲप्लिकेशन आपल्याला त्या ठिकाणी वेलम प्राईमचं त्या ठिकाणी करायचे. थोडं महाग जातं पण रिझल्ट सुद्धा त्याचे अतिशय चांगले आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्यानंतर पॅसिलोमायसिस, जे पॅसिलोमायसिस नावाचे जे काही जीवाणू मार्केटमध्ये मिळतात, पॅसिलोमायसिस ही एक जैविक बुरशी आहे, ती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मदत त्या ठिकाणी करत असते. त्यामध्ये आपण SK बायोबिस कंपनीचं जे काही निमॅटिड नावाने मार्केटमध्ये प्रोडक्ट मिळतं तर ते आपण एका एकरासाठी 100 ग्रॅम या हिशोबाने जर आपण ड्रिपच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 30 दिवसांच्या अंतराने किंवा प्रत्येक पौर्णिमेला, जसं की आज पौर्णिमा आहे तर प्रत्येक पौर्णिमेला जर आपण SK बायोबिस कंपनीचं जे काही निमॅटिड नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते जर आपण एका एकराला 100 ग्रॅम या हिशोबाने जर ड्रिपच्या माध्यमातून जर सोडलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला निमॅटोड नियंत्रणासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत त्या ठिकाणी होणार आहे. किंवा कुठल्याही कंपनीचं पॅसिलोमायसिस लिनासिनस या नावाची जी काही जैविक बुरशी येते तर तिचा जर आपण वापर प्रत्येक महिन्याच्या अंतराने जर ड्रिपच्या माध्यमातून केला तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला निमॅटोड नियंत्रणासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. परंतु या जैविक बुरशींचा वापर करत असताना त्यामध्ये आपल्याला कायम सातत्य त्या ठिकाणी ठेवायचे. एकदा वापरला निमॅटोड पूर्णपणे गेला असं कधीच होणार नाही.